बोला मित्रांनो, सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत. बघा हरभरा, आपलं शेतकऱ्याचं हरभरा आहे. बोला. लाईक करा, नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा. बघा कसं आभाळ झालंय, असं असं वाटतं पाऊस येतो का नो. बोला. बोला मित्रांनो. बघा कसं आभाळ आलंय, खूप आभाळ आलेलं आहे, असं पाऊस येतो का नो असं वाटतंय आपल्याला. बोला, वरती तिघ जण आलेले. बघा कसं वातावरण झालंय आणि अशाच्यात हरभरा जळतंय मित्रांनो. बोला, झालं का जेवण वगैरे?
वरती 17 जण आहे. लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आता अशा ह्याच्यानं अशा वातावरणामुळे आपलं शेतकऱ्याचं हरभरा जळतं मित्रांनो. हे पहा, असे फुलं लागले आहे आणि की होत आहे हे. नमस्कार नमस्कार. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं, कुठून बोलता, काय बोलता, कमेंटमध्ये कळवा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? चला म्हणलं थोडा वेळ होता तर लाईव्ह घ्यावा म्हणलं. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कमेंटमध्ये कळवा मला. बघा शेतकऱ्याचा हरभरा कसं आहे काय सांगा मित्रांनो. झालं का दुपारचं जेवण? 1 वाजायला लागला आता. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं? हे बघा, आपण आता आलेलो आहे इथे विहिरीजवळ. बोला.
काय चाललं, काय नाही? बोला. पहा कसं वातावरण झालं, धुप्पा धुप्पासारखं झालं वातावरण. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. बोला. मित्रांनो. काय चाललं, काय नाही, झालं का जेवण वगैरे?